आणि प्रमोद गांगुर्डे. आज इथे जो रेखीचा क्लास झाला म्हणजे एकदम अप्रतिम अनुभव होता की म्हणजे ज- जेवढं टेन्शन होतं घरातलं, काय डोक्यात विचार होते ते तर गेले, पण एकदम म्हणजे नाही का इतकं पॉझिटिव्ह आणि आता इतकी एनर्जी आलेली आहे की म्हणजे अ, आता आजूबाजूला सुद्धा आता बघितलं ना काहीच असं म्हणजे निगेटिव्ह काहीच वाटत नाही, एकदम पॉझिटिव्ह झालेले आहे. आणि ज्यावेळेस मेडिटेशन म्हणजे त्यांनी हात ठेवला त्याच्या अगोदर जेव्हा मेडिटेशनमध्ये गेले तर मला असं अ, म्हणजे देवीचं अ, कोल्हापूरची देवी दिसली आणि नंतर स्वामींचं दर्शन झालं. आणि त्यानंतर जेव्हा हात तुम्ही असे वरती क-, वरती करायला लावले ना त्यावेळेस त्याने एक अशी एक, अ, सुंदर म्हणजे व्हाईट फ्रॉकमध्ये ना एक मुलगी आली, अशी खूप फुलं होती तिच्या हातात आणि त्या प्रकाशाबरोबर ती पूर्ण अशी आली आणि खूप छान स्माइल देत होती. म्हणजे मला ते अनुभव म्हणजे अजूनही ती मला समोर दिसते, म्हणजे एंजल सारखीच, म्हणजे खूपच छान अनुभव आला.
एंजलच होती, एंजलच होती.
आणि त्यासाठी मी माझे आज इथे चैताली मॅडमचे आणि आमच्या गुरूंचे दोघांचे खूप आभारी आहे की एवढा छान अनुभव त्यांच्यामुळे आम्हाला मिळाला आणि याच्यातून खूप काही आम्ही चांगलं घेऊ आणि करणारच हा माझा विश्वास आहे. Thank you, thank you.